आता मी आणले आहे टायगर Prawns. मी आले भाऊच्या धक्क्यावरून, पण मला स्वतःला खूप आवडतात हे. पण हे मुंबईमध्ये कुठेच खायला मिळत नाही. पण तुम्हाला हा प्रॉब्लेम नाही येणार, कारण मी घेऊन आले प्रभादेवीमध्ये मस्त चमचमीतमध्ये टायगर Prawns fry. तर येताय ना तुम्ही खायला? चला तुम्हाला दाखवते पण.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आता काय टायगर Prawns खायला मिळणार?
हो, फ्रायवाले ट्राय करून. त्याच्यात मी आता ही हिरवं वाटण टाकते. आता हे कोकम आगर.
अच्छा, ही कोळंबी कुठून आणली ताई आपण?
ही मी कोळंबी भाऊच्या धक्क्यावरून आली सकाळी जाऊन.
अच्छा, भाऊच्या धक्के पाटे पाटे एवढे लवकर?
फ्रेश आहे हा, फ्रोझनवाला नाही आहे, फ्रेश आहे पूर्ण मच्छी.
अच्छा, फ्रेश.
आणि हा आहे आमचे सिक्रेट मसाले. सिक्रेट मसालेमध्ये आमचा हा मालवणी मसाला तो टाकते, हळद, मीठ, मीठ चवीनुसार.
अच्छा.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता हे मी मॅरिनेट केलेले आहेत. तर मी आता रवा, तांदळाचं पीठ आणि काश्मीरी मिरचीमध्ये मी हे मिक्स करून घेते.
पण ताई, आपल्या एका प्लेटमध्ये किती पीसेस येतात?
आता एका प्लेटमध्ये 8 पीसेस येतात.
8 पीस येतात.
हां.
पण चला, कोणाला खायचे हे टायगर Prawns तर कुठे यायचं?
हो. इथे प्रभादेवीमध्येच डिकॅथलॉनच्या समोर टाटा शोरूम आहे समोरच.
अच्छा, टाटा शोरूम आहे इकडे.
हो.
अरे वा. आणि आपला टाइम काय असतो, कधी यायचं खायला?
6 ते 11 मध्ये.
6 ते 11.
हां.
अच्छा, आपला हा पूर्ण नॉनव्हेजचा स्टॉल?
हो, नॉनव्हेजचं स्टॉल आहे. सगळं इथे मिळतं, चिकन, मटन, फिश, सोलकडी.
अच्छा, नॉनव्हेज लवरने इकडेच यायचं.
येस. आता मी ह्याच्यात तेल टाकते आणि हे जे आपण मॅरिनेट करून घेतलेले जे टायगर Prawns आहेत ते आपण फ्राय करून घेऊया.
येस. पण त्यापण कसं व्यवसाय कशी वाटचाल आपली?
व्यवसायाची मस्त आहे. लॉकडाऊन नंतर आम्ही जो प्रवास चालू केलेला तर त्याला जास्त चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यामुळे हे आज आमचं.
अच्छा, तुम्ही मालवणीमध्ये, मालवण कोकणातले आहात तुम्ही?
हो, कोकणातल्या चिपळूणची.
अच्छा. अरे, आता रेडी झाले आपले?
हो, रेडी झाले आहेत.
अरे झटपट एकदम.
मी आता डिशमध्ये सर्व करते तुम्हाला.
आणि ह्यासोबत काय काय आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये आता कांदा, लिंबू.
जरा कांदा आणि ही कोथिंबीर.
ही आता मस्त चमचमीत टायगर Prawns रेडी आहेत, या खायला.
मंडळी, टायगर Prawns आणि तेही 8 पीस आपल्याला इथे प्रभादेवी मध्ये मिळत आहेत. पाठीमागे टाटा मोटर्स आहे, इकडे डिकॅथलॉन आहे आणि इथे स्टॉल मस्त चमचमीत आपल्याला इथे मस्त असं टायगर Prawns मिळते. पाहू शकतो तुम्ही, 8 पीस आहेत आणि एकदम रिजनेबल प्राईसमध्ये आहे. हे बघा, आहा, ट्राय करूया. टायगर Prawns आपल्याला भरपूर ठिकाणी खायला मिळतात, पण याची स्पेशालिटी हे आहे की आपल्याला मालवणी पद्धतीचं मालवणी मसाल्यामध्ये कोकम आगळ वगैरे लावून बनवलेलं. ट्राय करूया. एकदम क्रिस्पी आणि गरमागरम, सुपर. हे जर खायचं असेल तर मी खाली ॲड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, या ट्राय करा. मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑर्डर पण देऊ शकता. तुम्हाला ताईंचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला की ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्हाला tata, bye, take care, see you.